मंडळी, फोर व्हीलर दारात उभी असणं हे सध्या प्रत्येकाचं स्वप्न आहे. आधीच्या काळात चार चाकी गाड्यांची किंमत खूप महाग असायची. त्यामुळे काही श्रीमंत लोकांचा अपवाद वगळता गाडी घेताना लोक चार वेळा विचार करायचे. पण मारुती सुझुकी, tata आणि महिंद्रा या कंपन्यांना मात्र भारतीय ग्राहकांची मानसिकता आणि आवक या दोन्हीची चांगली जाण आहे. त्यामुळे मारुती सुझुकीने सुरुवातीपासून मिडल क्लास लोकांच्या खिशाला परवडेल अशा किमतीच्या फोर व्हीलर बाजारात आणल्या होत्या, अगदी मारुती 800 पासून सध्याच्या वॅगनार पर्यंत. त्यामुळे मागची बरीच वर्ष मारुती सुझुकी ही कंपनी फॅमिली कार्सच्या विक्रीमध्ये टॉपला राहिली होती. पण मारुती सुझुकीच्या सत्तेला हादरा द्यायला टाटानं त्यांची punch गाडी मार्केटमध्ये आणली आणि काय, बघता बघता मागच्या वर्षात टाटाच्या पंचने समजा मार्केट आता आपलंय म्हणत विक्रीचं रेकॉर्डच केलं. मंडळी, भल्या भल्या गाड्यांना मागे टाकून tata punch सध्या भारतात जास्त विकली जाणारी गाडी बनली आहे. पाच माणसं आरामात बसतील अशी ही गाडी भारतीय रस्त्यांवर हवा करते. शहर असो किंवा ग्रामीण भाग, tata punch सगळीकडे दिसते. मुळात टाटाच्या बऱ्याच गाड्यांचे मार्केट हे कायम वरचढ असतं. tata सिएरा असेल, tata सफारी असेल, इंडिका असेल, नेक्सॉन असेल, अल्ट्रॉस, टिएगो, टिगॉर असेल आणि आता tata punch असेल. टाटाने जो मार्केटमध्ये धुमाकूळ घातलाय ना, त्याला तोड नाही. मंडळी, आजच्या या व्हिडिओत आपण tata कंपनीची punch गाडी भारतात No. 1 family car कशी बनली, पंचमध्ये असे कोणते खास फीचर्स आहेत, tata punch गाडी नेमकी कोणासाठी आहे, शहरासह ग्रामीण भागातल्या लोकांना पण टाटा पंचने भुरळ का घातलीये, मारुती सुझुकीचा 40 वर्षाचा रेकॉर्ड पंचने कसा काय ब्रेक केला, काय त्याची कारणं आहेत, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, tata punch ही गाडी 2021 मध्ये लॉन्च झाली होती. भारतातील ती पहिली मायक्रो एसयूव्ही म्हणून ही लॉन्च झाली. तोपर्यंत मार्केटमध्ये एसयूव्ही हा प्रकार होता, जो आजही आहे. मात्र मायक्रो एसयूव्ही तयार करण्याचे श्रेय हे पंचच्या रूपानं टाटाकडे जातं. tata punch ही गाडी टाटाच्या इतर गाड्यांप्रमाणेच अगदी दणकट आहे. जनरली लोक गाडी घेताना मायलेजचा विचार करून गाडी घेतात, मात्र ती गाडी किती मजबूत आहे याकडे लक्ष देत नाही. मात्र टाटाने दणकटपणासह गेल्या काही वर्षापासून मायलेज रेंजवरही काम करायला सुरुवात केली आहे. कुठेही कशीही नेली तरी सहज पार्क होणारी, जास्त जागा न व्यापणारी, शहरात पार्किंगच्या समस्येवर चांगला उपाय असणारी व पुरुष व महिला अशा दोघांनाही चालवता येईल या पद्धतीने बनवलेली tata punch या कारणामुळे कमी कालावधीत भारतभर पोहोचली. मायक्रो एसयूव्ही असल्याने टाटा पंचचे मायलेज काय असेल याची उत्सुकता अनेकांना होती. मात्र मायक्रो एसयूव्ही असूनही tata punch पेट्रोलचे मायलेज हे कंपनीतर्फे 19 ते 20चं आहे. त्याचं सीएनजीची सुविधाही या गाडीला असल्याने त्याचंही मायलेज कंपनीने 25 ते 26 असं सांगितलेलं आहे. भारतातील लोकांची गरज ओळखून टाटाने मायलेज व दणकटपणा याच्यात कसलीच कसर ठेवलेली नाहीये. यामुळेच टाटा पंचमध्ये विविध प्रकार तुम्हाला पाहायला मिळतात. आता आपण टाटा पंचमध्ये कोणकोणते व्हेरियंट्स आलेत व त्यांचे फीचर्स तसेच किमती काय आहेत हे आपण पाहूयात. मंडळी, टाटा पंचमध्ये एकूण 50 व्हेरियंट्स आहेत. यात सीएनजी, पेट्रोल, इलेक्ट्रॉनिक तसेच ऑटोमॅटिक व मॅन्युअल या सेक्शनमध्ये हे 50 प्रकार येतात आणि या सगळ्या प्रकारात येणारे फीचर्स हे बहुतांश प्रमाणात सारखेच आहेत. आता कोणते फीचर्स आहेत ते आपण जाणून घेऊयात. Dual airbag, EBD with ABS, rear parking sensor, ISOFIX, central locking, brake sway control, power window, tilt steering, 90 अंश कोनात दरवाजा उघडणे, एलईडी इंडिकेटर हे फीचर्स आहेत.
अर्थात हे फीचर्स बेस मॉडेल व त्याच्या वरच्या मॉडेलमध्ये येतात. मात्र जसजशी किंमत वाढेल तसतसे नवे फीचर्सही tata punch मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जसे की four door power window, fog lamp, LED touchscreen, auto headlamp, auto wiper sunroof, fully automatic system यासारखे फीचर्स tata punch च्या प्रत्येक व्हेरियंटमध्ये तिच्या किमतीनुसार तुम्हाला दिलेले आहेत. त्यामुळे ग्रामीण नागरिक असो किंवा शहरी, प्रत्येकाची गरज ओळखून punch गाडीचे मॉडेल डिझाईन केलेले आहेत. जवळजवळ 50 प्रकारात टाटाने punch ला लोकांसमोर आणले. यामुळे खड्डे असोत किंवा चकाचक रोड, punch गाडी बिंदास अगदी रोडवरून पळतच सुटते. त्यातच टाटाच्या सर्वच गाड्यांना 4.5 ते 5चं रेटिंग आहे. नव्यानं आलेली punch ev सुद्धा लोक मोठ्या प्रमाणावर वापरायला लागलेत. अर्थात ईव्ही शहराकडे असली तरी निमशहरी व ग्रामीण भागात सीएनजी punch च पाहायला मिळते. आता हे झालं punch च्या खासियतबद्दल. आता आपण जाणून घेऊया punch च्या काही मायनस पॉईंट्सबद्दल. मंडळी, मायक्रो एसयूव्ही या प्रकारात येणाऱ्या punch ला लगेज स्पेस ही फार कमी येते, कारण सीएनजीची टाकी व त्यावर असणारी कमी जागा यामुळे लगेजचा थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. मात्र पेट्रोलमध्ये तुम्हाला लगेज स्पेस ही तुम्हाला चांगली मिळते. यासोबतच बूट स्पेसही तुम्हाला कमी वाटतो असं काहींचं म्हणणं आहे, तर काही जण तो बूट स्पेस चांगला आहे असंही म्हणतात. अर्थात मायक्रो एसयूव्ही असल्याने या गोष्टी असणारच. मात्र तरीही tata punch ने 2024 सालचं सर्वात जास्त पॅसेंजर व्हेकल म्हणून विकल्या जाणाऱ्या गाडीचा मान हा स्वतःकडे घेतलाय. 2024 साली tata punch तब्बल 2,00,231 युनिट्स विकले गेले होते. यातच punch ने मारुती सुझुकीचा तब्बल 40 वर्षांचा रेकॉर्ड ब्रेक करून नवा रेकॉर्ड स्वतः बनवला. टॉप सेलिंग चार्ट असेल किंवा भारतभरातील विविध ऑटोमोबाईल संदर्भातील अवॉर्ड असतील, याच्यात tata punch ने कायम बाजी मारलेली आहे. आणि एव्हरेजचं तुम्हाला आधीच सांगितलं तसं कंपनीने क्लेम केलेलं मायलेज आणि ग्राहकांना ऑन रोड मिळणारं मायलेज बाबत बोलायचं जर झालं तर कंपनीने दिलेले ॲव्हरेज व लोकांनी punch चालवताना त्यांना मिळालेले ॲव्हरेज यात फारशी तफावत नाही. त्यामुळे सध्या punch अनेकांची पहिली ड्रीम कार बनलेली आहे. नेक्सॉन खालोखाल tata punch ने मार्केटमध्ये चांगलाच धुरळा केलाय. 6.5 लाखापासून सुरू होणारी tata punch 11 ते 11.5 लाखापर्यंत उपलब्ध आहे. त्यातच tata ही भारतीय कंपनी असल्याने देखील अनेक जण tata punch खरेदी करतायत, कारण शेवटी tata म्हणजे विश्वास हे समीकरण त्यांच्यात रुजलेलं आहे. यासोबतच याची मेंटेनन्स कॉस्ट व स्पेअर पार्ट्स यांची उपलब्धता हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. तर मंडळी, ही होती भारतात सर्वाधिक खप असलेल्या tata punch ची स्टोरी. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.